कृष्ण हरी. देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधियेला. आज आम्ही माऊलीच्या पालखीसोबत आहोत आणि तुम्हाला सांगण्यास आनंद होतोय की आता आम्ही जेजुरीला पोचलेलो आहे आणि जेजुरीत खंडेरायाची नगरी, सोन्याची नगरी अशी ही खंडेरायाची नगरी. प्रचंड आनंद आणि उत्साह या वारीमध्ये मिळतोय आणि खरोखरच एक समाधान लाभतं आहे. हजारो वर्षाची परंपरा, वारकरी चालत पंढरपूरला जातात. ही एनर्जी, हा उत्साह कुठून येतो हे पाहण्यासाठी आम्हीसुद्धा पहिल्यांदा वारीत चालतोय आणि खरोखरच कळत नाही ही ऊर्जा कुठून येते, कशी येते, पायांमध्ये एवढं बळ कुठून येतं. हे खरोखरच त्या परमेश्वराची, त्या भगवंताची कृपा आहे. आणि त्या परमेश्वराचं नाव घेत वारकरी जेव्हा पंढरपूरला चालतात तेव्हा त्यांच्या अंगात 12 हत्तीचं बळ येतं आणि रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत वारकरी पंढरीच्या दिशेने चाललेले आहेत. आता आम्ही पोचलेलो आहोत जेजुरी इथे. धन्यवाद. पुढील प्रवास तुम्हाला मी दाखवेलच आपल्या Anil Baburao Shinde या यूट्यूब चॅनलवर. Thank you.